आपल्याकडे लाकडी घाण्यावरचे जे प्रोडक्ट आहेत त्याच्यामधले हे पहिलं कुठलं तेल आहे?
हे शेंगदाणा, याची प्राइस आहे तीनशे पन्नास रुपये.
शेंगदाणा तेल, तीनशे पन्नास रुपये लिटर.
हो.
कसे आहात मित्रांनो, मजेत ना? असेच मात्र पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvani life या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, बॅक टू बॅक हा आता सेकंड व्हिडिओ आपण इन्फॉर्मेटिव्ह घेऊन येत आहोत. तुम्हाला तर माहितीच आहे की आपण आहोत ते राजापूर तालुक्यामध्ये. या अगोदर तुम्ही ओल्या काजूगराचा एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ पाहिलात. आज आपण खरवते गावामध्ये, राजापूर तालुक्यातील खरवते गावामध्ये या ठिकाणी आलेलो आहोत आणि या गावातून एक महिला व्यावसायिक आपला व्यवसाय करत आहे, तो म्हणजे लाकडी घाण्याचा. या लाकडी घाण्यावर वेगवेगळ्या गोष्टींपासून तेल काढलं जातं आणि त्यांचे हे जे प्रोडक्ट आहेत हे जगासमोर पोहोचवण्यासाठी आजचा आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. नक्कीच तुम्हाला हा एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तर मित्रांनो, ही खरवते गाव आहे आणि या गावामध्ये आपण आलेलो आहोत. आजूबाजूचा जर परिसर बघाल तर अगदी ही घराला घरा लागून असणारी ही वाडी आहे आणि इथेच या व्यावसायिक आहेत. तर आता आपण पहिली ताईंची ओळख जाणून घेऊया. नमस्कार ताई, स्वागत आहे तुमचं Malvani life या यूट्यूब चॅनलमध्ये. एक तुमचे जे हे लाकडी घाण्यावरचे प्रोडक्ट आहेत हे लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आजचा आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. तर थोडक्यात तुमच्या ओळखीपासून आजच्या या व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
नमस्कार, मी आर्या अंकुश हातनकर. मी हा गे गेले चार वर्षापासून हा व्यवसाय चालू करते.
अच्छा,
आमच्याकडे खोबरेल तेल, शेंगदाणा तेल, सूर्यफूल तेल, तिळाचं तेल, मोहरी तेल इत्यादी उत्पन्नाचा आम्ही तेल काढतो इथे लाकडी घाण्यावरती.
ओके, अच्छा अच्छा. आता हे जे आपण लाकडी तेल कसं काढलं जातं त्याबद्दलची तर माहिती जाणून घेणार आहोत, पण माझा एक प्रश्न होता की आता या तेल काढण्यासाठी जे लागणारं शेंगदाणा असेल किंवा खोबरं असेल किंवा मो मोहरी असेल ते आपल्या इकडच्या लोकल मार्केटमधनं येतं की त्याच्यासाठी काही वेगळा
हां. ते कोल्हापूरमधनं आम्ही रॉ मटेरियल मागवतो.
रॉ मटेरियल आपल्या कोल्हापूरमधनं येतं?
हां, कोल्हापूर.
आणि समजा जर कोणाला कोणाकडे आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये जर खोबरं असेल आणि त्या खोबऱ्यापासून जर तेल काढायचं असेल तर खोबरं आणून दिल्यावर तुम्ही तेल काढून देता का?
हो, ते किलोला चाळीस रुपये घेतो आम्ही. त्यांना तेल पाहिजे असेल तर तेल काढून देतो.
अच्छा,
त्यांच्याकडून विकत ते आम्हाला देणार असेल ना खोबरं, तर विकत घेतो, म्हणजे आपल्याच गावातील लोकांकडून.
ओके, अच्छा. म्हणजे इकडचे जे शेतकरी आहेत त्यांच्याकडनं पण तुम्ही ते प्रोडक्ट घेता.
हा, त्यांच्याकडून पण घेतो.
म्हणजे कोण शेंगदाणा करणारा शेतकरी असेल किंवा सूर्यफूल करणार असेल, खोबरेल तेल करणार असेल तर त्यांच्याकडनं देखील तुम्ही प्रोडक्ट घेता.
होय. हा, तर त्यांच्याकडून. हो.
मग तो खाली आलेल्या नंबरवर तुमच्याशी संपर्क करून शेतकरी त्यांचा माल तुमच्याकडे आणून देऊ शकतात.
हो, आणून देऊ शकतो.
ओके, सो नक्कीच ही माहिती शेतकऱ्यांपर्यंत पण पोहोचेल आणि शेतकरी त्यांचे प्रोडक्ट तुमच्यापर्यंत आणून देतील.
हो हो.
आता आपण जाणून घेऊया की या लाकडी घाण्यापासून तेल कसं काढलं जातं.
तर ताई, मगाशी तुम्ही सांगितल्याप्रमाणे आज आपण खोबऱ्यापासून तेल कसं काढलं जातं या संदर्भातली माहिती जाणून घेणार आहोत. पण मला त्या अगोदर हे जाणून घ्यायचं की हा व्यवसाय सुरू करण्या अगोदर तुम्ही कुठे प्रशिक्षण घेतलेलं का?
नगरला.
अच्छा, नगरला जाऊन तुम्ही ह्याचं प्रशिक्षण घेतलेलं आणि प्रशिक्षण मिळतं आणि हे प्रशिक्षण घेतल्यानंतरच तुम्ही हा व्यवसाय चालू केलेला आहे, बरोबर ना?
हो, पुण्यात वगैरे पण कर. हा. हो, चालेल.
तर आज आपण ह्या खोबऱ्यापासून जे तेल काढणार आहोत, एखाद्या शेतकऱ्याला जर तुम्हाला खोबरं देऊन तेल पुन्हा तो घेऊन जाणार असेल एखादी व्यक्ती, तर त्याला कमीत कमी किती खोबरं द्यावं लागतं?
हा हा. सात किलो तरी पाहिजे.
कमीत कमी सात किलो सात किलो तुमच्याकडे आणून द्यायला.
हा, कमीत कमी सात किलो. जास्तीत जास्त किती आणलं तरी चालेल, पण कमीत कमी सात किलो तरी पाहिजे.
ओके
ह्या सात किलोचा म्हणजे दहा किलोचा आहे घाणा, त्याच्यात सात किलो तरी हा दिलं पाहिजे.
ओके, दिलं पाहिजे. ओके, तुमच्याकडे हे जे खोबरं आहे ते देण्या अगोदर त्याला काय प्रोसेस करावे लागतात?
हा, त्याला तीन ऊन दाखवून म्हणजे नारळ काढल्यानंतर ते बाहेरचा करवंटा काढून तीन ऊन दाखवून आणायला.
सुकवावं लागतं. ओके, तर हे जे ही जी वाटी आहे ही सुक्या नारळाची वाटी आहे.
हो, सुक्या नारळाची वाटी.
अच्छा, आणि ही पूर्ण तीन ऊन देऊन सुकवलेली आहे.
हा, सुकवलेली.
ओके, तर आता आपण याची पुढची प्रोसेस बघूया. तर ताई, आता आपण लाकडी घाण्याकडे आलेलो आहोत. हा आपल्या समोर लाकडी घाणा आहे. तो इतर पण घाणे असतात, पण स्पेशली स्पेशली बऱ्याच ठिकाणी असं लिहिलेलं असतं की लाकडी घाण्यावरचं तेल. कोण असं लिहित नाही की घाण्यावरचं तेल, तर त्याला लाकडी घाणा असं का म्हणतात?
अ, हे लाकूड आहे, ह्याला उक्कल म्हणतात, ह्याला लाट.
ओके,
हे दोन्ही लाकडं औषधी म्हणजे औषधी गुणधर्माचे आहेत ते औषधी.
अच्छा, म्हणजे त्या झाडाच्या खोडापासून ही दोन्ही लाकडं बनवलेली असतात.
हा हा म्हणजे
आता ही जी उकळ आहे ही खालची, ही पण लाकडाने बनवलेली आहे.
हा. हो, ही पण लाकडाचीच आहे.
हा जो आतला पार्ट आहे हा सगळा लाकडाचा आहे आणि ह्याला काय म्हणतात?
हा, पूर्ण लाकडाचं आहे.
लाट.
लाट.
अच्छा, जे आता हे मिक्सर सारखं काम करतं ही लाट आतमध्ये करण्याचं, तर ही पण लाकडापासून बनवल्यामुळे याला स्पेशली लाकडी घाणा असं म्हणतात.
हा हा. होय. होय.
बऱ्याच ठिकाणी ह्या लोखंडाचा वापर होतो, त्याच्यामुळे घर्षणाने तेल गरम होतं, बरोबर ना?
हा हा, ते जास्त जास्त उष्णतेमुळे त्याच्यातले औषधी गुणधर्म नष्ट होतात लोखंडी घाण्यावरती.
ओके ओके,
ह्याच्यामध्ये जास्त उष्णता तयार होत नाही म्हणजे.
अच्छा, लाकूड असल्यामुळे त्याच्यात जास्त उष्णता तयार होत नाही, म्हणून मग लाकडी घाण्यावरचं तेलामधले जे गुणधर्म आहेत ते खूप चांगल्या पद्धतीने राहतात.
हा, जास्त. होय. होय.
तर आता ह्याच्यामध्ये आपण हे खोबरं टाकून त्याचं रगडून त्याचं तेल काढणार आहोत, बरोबर ना?
होय.
पण आधीच्या काळी बैलाचा वापर केला जायचा हे फिरवायला, आता मोटरचा वापर केला जातो, इतकाच फरक आहे.
हा, आता मोटरच. हा, इतकाच.
पण बाकीच्या गोष्टी आहेत ह्या सगळ्या लाकडाच्या असल्यामुळे याला लाकडी घाणा म्हणतात.
हो. लाकड.
आता जेव्हा आपण खोबरं टाकणार त्याच्याबरोबर काय पाणी आणि काही काहीच नाही टाकावं लागत.
नाही नाही, त्याच्यात काय नाही. मग शेंगदाण्यामध्ये थोडा चिकटपणा येण्यासाठी टाक टाकतो पाणी.
प्युअर पाणी शिंपडलं जातं, बरोबर.
हा, शिंपडा आता पण खोबऱ्यामध्ये काय काहीच
खोबऱ्यामध्ये काही गरज लागत नाही. खोबरं जे तेल आहे ते पूर्णपणे प्युअर तेल मिळणार आपल्याला.
हा, ओरिजिनल.
ओके. तर मित्रांनो, सीता नैसर्गिक लाकडी घाणा तेल या नावाने हा व्यवसाय ताईंनी चालू केलेला आहे. आणि इथे जर तुम्ही हे वाचाल व्हिडिओ पॉज करून तर हे तेलाचं तुमच्या हेल्थसाठी किंवा बॉडीसाठी काय महत्त्व आहे याची संपूर्ण माहिती दिलेली आहे. यांची उत्पादनं कुठली कुठली आहेत, काय काय गुणधर्म आहेत या तेलामध्ये, त्याचं देखील माहिती या ठिकाणी दिलेली आहे. आणि आता तुम्हाला जर यांच्याशी संपर्क करायचा असेल तर यांचे सगळे कॉन्टॅक्ट डिटेल्स इथे दिलेले आहेत. त्यांचा ॲड्रेस देखील या ठिकाणी त्यांनी मेन्शन केलेला आहे. सो नक्की तुम्ही यांच्याशी संपर्क करू शकता. आता आतमध्ये तेल निघायला सुरुवात होईल, तर आता आपण आतमध्ये जाऊया. तर आता बऱ्यापैकी हे क्रश व्हायला चालू झालेलं आहे आणि ह्याच्यातनं निघणारं तेल खाली इथे स्टोअर होतं ना, आणि हा जोपर्यंत तुम्ही ओपन करत नाही पार्ट,
होय होय. तोपर्यंत ते तेल येणार नाही.
तेल आतमध्येच राहणार.
हा,
तर आतमध्ये प्रोसेस चालू झालेली आहे. याच्यामध्ये जेव्हा आपण सात किलो नारळ टाकतो, एक अंदाजे किती तेल बाहेर निघतं?
पन्नास टक्के तेल, पन्नास टक्के पेंड, सा सात किलो तर साडेतीन लिटर तेल.
अच्छा, म्हणजे साधारण साडेतीन लिटर तेल मिळू शकतं आपल्याला याच्यातनं.
हा
ओके. आणि उरलेली जे चोथा असतो त्याची पेंड बनवता, म्हणजे पेंड पण आपल्याकडे विक्रीसाठी अवेलेबल आहे.
हा ते होय आहे ते पन्नास रुपये किलोनी
पन्नास रुपये किलोने ही पेंड शेतकऱ्यांना तुम्ही देऊ शकता, ज्याचा वापर गुरांच्या खाद्यासाठी केला जातो.
हा, गुरांसाठी चांगला म्हणजे औषधी गुणधर्म असतो त्याचा.
ओके. औषधी गुणधर्म असल्यामुळे गुरांच्या खाद्यासाठी पेंडीचा वापर केला जातो.
हा
तर मित्रांनो, आता हे क्रश होऊन आतमध्ये तेल निघायला सुरुवात केलेली आहे. आता आपण लवकरच हे तेल कलेक्ट करणार आहोत. ताई, मगाशी जसं तुम्ही सांगितलं की जो चोथा निघतो त्याच्यापासून पेंड बनवले जाते, पण पेंडेवर पण काय प्रोसेस होते का?
हा, पावसातून खराब होऊ नये म्हणून ना हे ड्रायर आहे हा पेंट सुकवायला.
अच्छा, ओके.
तर तुम तो- त्याची पण तुम्ही इन्व्हेस्टमेंट केलेली आहे.
हो.
याच्यामध्ये तो चोथा टाकला जातो आणि मग तो पूर्णपणे सुकवला जातो.
हो, सुकवलं जातं.
अच्छा, नुसती असं पेंट दिली जात नाही, बरोबर?
नाही, ते हा ते खराब होणार ना, त्याच्यामध्ये सर्वच तेल निघत नाही, थोडं तेल असतं त्याच्यामध्ये, ते तेलामुळे ते पेंट खराब होऊ शकतं.
ती व्यवस्थित ड्राय करून. अच्छा, आणि तेलामुळे त्याला बुरशी होऊन ते खराब होण्याचे चान्सेस असतात.
हा, खराब होऊ शकतं.
आता मला जरा तिकडची पेंट दाखवूया. तर मित्रांनो हे बघा, ही अशा प्रकारची पेंड असते. चोथा सुकवला, ही ड्रायरला लावलेली आहे, बरोबर ना?
हो.
ही सुकवलेली आहे. तर ही अशी पेंड जे जनावरांचं पौष्टिक खाद्य म्हणून वापरलं जातं ती पेंड आहे. आणि त्याच्यानंतर ही कसली आहे?
तिळाची, काळा तीळ.
अच्छा, ही ते काळा तीळ. सो काळा तिळाची पण बघा एकदम ड्राय झालेली आहे. ही पण जनावरांच्या खाद्यासाठीच वापरली जाते.
होय.
साधारण सेम रेटलाच आहे. म्हणजे मग अशी तुम्ही सांगितलं की पन्नास रुपये किलो, मग ती तिळाची असू दे किंवा नारळाची असू दे, पन्नास रुपये किलोने इथे अवेलेबल आहे.
हा, पन्नास रुपये किलो. खोबऱ्याची.
तर ताई, आता या लाकडी घाण्यातनं तेल आपण या पिंपामध्ये ओतून घेतलेलं आहे. साधारण या टाकीमध्ये काय प्रोसेस होते का त्याची?
नाही, काहीच नाही. बारा तास फक्त गार बसायला ठेवणार, नंतर ते बॉट हा हा ते गार बसणार,
अच्छा, त्याच्यातले जे बारीक पार्टिकल्स असतात ते खाली बसतात. ओके, आणि गाळ बसल्यानंतर वरचं जे तेल आहे ते विक्रीसाठी तयार होतात.
बॉटल भरून विक्रीसाठी.
तर आता आपण आपल्या शॉपमध्ये जाऊया, जे आपल्या हायवेला लागून आहे, बरोबर ना?
हो, चालेल.
आणि त्या शॉपमध्ये जाऊन आपण बघूया की आपल्याकडे इतर प्रोडक्टच्या काय किमती आहेत आणि कुठले कुठले प्रोडक्ट आपल्याकडे अवेलेबल आहेत. तर मित्रांनो, जेव्हा तुम्ही मुंबई गोवा हायवेवरनं टुवर्ड्स मुंबई साईडला प्रवास करत असाल तर या ठिकाणी खरवते फाटा लागतो. त्या खरवते फाट्यावरनंच आपण त्यांच्या फॅक्टरीमध्ये म्हणजे घराकडे गेलेलो, त्याच खरवते फाट्याच्या बोर्डकडे या ठिकाणी या ताईंचं आउटलेट आहे, शॉप आहे लाकडी घाण्यावरचं तेल. इथे इतर प्रोडक्ट देखील मिळतात, पण आपले जे लाकडी घाण्यावर काढलेले कुठले कुठले प्रोडक्ट आहेत ते आता आपण आतमध्ये जाऊन बघणार आहोत. अगदी हा हायवे, खरवते फाटा आणि इथे असणार आहे हे शॉप. चला आतमध्ये जाऊया. तर ताई, आपल्याकडे लाकडी घाण्याच्या तेलाबरोबरच इतर देखील प्रोडक्ट या ठिकाणी आहेत, हे आपल्याकडे दिसत आहेत.
हो.
हे आजी
आई.
आई तुमच्या, ओके, तर या सासूबाई आहेत, तर त्या देखील तुम्हाला मदत करतात या व्यवसायामध्ये नक्कीच, कारण अच्छा या शॉपमध्ये त्याच असं.
हा, सासू आहे. हो, ते खूप मदत करतात, त्याच असतात इथं शॉपमध्ये.
नमस्कार, तुमचं देखील स्वागत आहे Malvani life YouTube चॅनलमध्ये. तर आता हे आपल्याकडे लाकडी घाण्यावरचे जे प्रोडक्ट आहेत त्याच्यामधले हे पहिलं कुठलं तेल आहे?
हे शेंगदाणा, याची प्राइस आहे तीनशे पन्नास रुपये.
शेंगदाणा तेल, तीनशे पन्नास रुपये लिटर.
होय.
ओके, त्याच्यानंतर हे कुठलं आहे?
तिळाचं.
काळं तीळ.
हा, ते आठशे रुपये लिटर आहे.
ओके, आठशे रुपये लिटर. ओके.
हे खोबऱ्याचं आहे,
त्याच्यानंतर खोबरेल तेल आहे. खोबरेल तेल काय कॉस्ट पडतंय?
चारशे ऐंशी रुपये लिटर.
चारशे ऐंशी रुपये लिटर. त्याच्यानंतर हे
हे मोहरीचं, राई बोलतात ते.
अच्छा, राई का तेल. ओके, मोहरीचं तेल.
हा, ते चारशे पन्नास.
ह्याचं काय रेट आहे? चारशे पन्नास रुपये. ओके.
हे सूर्यफूल
हे सूर्यफूल, ह्याचे काय कॉस्ट आहे?
तीनशे साठ रुपये लिटर.
तीनशे साठ रुपये लिटर. ओके. आणि हे बदामाचं तेल.
हे बदामचं आहे अर्धा लिटर, सोळाशे सोळाशे.
अच्छा, हा अर्धा लिटर सोळाशे रुपये अर्धा लिटर, म्हणजे जवळजवळ बत्तीसशे रुपये लिटरने जातो.
हा. हो
आता हे जे पॅकेज आहेत हे सगळे लिटरचे पॅक आहेत. आपल्याकडे अजून छोट्या क्वांटिटीमध्ये पण मिळतं का?
हो, पावच्या आहेत, दोनशे मिली आहे, शंभर मिली.
ओके,
हा, तिळाचे.
शंभर दोनशे या क्वांटिटीमध्ये पण तुम्ही पॅकेजिंग केलेलं आहे.
होय होय.
तर हे जे प्रोडक्ट आहेत हे ऑल ओव्हर इंडिया म्हणजे ऑल ओव्हर महाराष्ट्र सगळीकडे तुम्ही खाली आलेल्या नंबरवर लोकांपर्यंत पोहोचू शकता.
हा, सर्वीकडे सर्वीकडे कुरिअर.
पोस्टल कुरिअर चार्ज असेल तो वेगळा, आपण हा तो ह्याचा रेट सांगितलेला आहे.
हो.
इव्हन तुमच्याकडे इतर प्रोडक्ट देखील आहेत, त्याची माहिती देखील तुम्ही फोनवर देऊ शकता त्यांना, जर आपल्याकडे इतर काय प्रोडक्ट आहेत.
हा, आमच्याकडे अ, साखर आहे, ऑर्गनाइज साखर, अ, सेंधव मीठ, अजून इतर आहेत, त्या गुळाच्या वड्या आहेत वगैरे, आयुर्वेदिक शॅम्पू, आगळ, हळद,
ओके, अच्छा, ओके, नक्कीच. अच्छा अच्छा, ओके.
मध आहे, कोकम
मध देखील आहे इथे अवेलेबल.
तूप आहे ते
अच्छा, तूप आहे.
कोकम सरबत, तूप आहे, आवलं स कोकम सरबत, आवल्याचं सरबत,
ओके. तर असे भरपूर प्रोडक्ट, ऑर्गॅनिक प्रोडक्ट आपल्याकडे विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
बिना केमिकलचे.
अच्छा, बिना केमिकलचे आपल्याकडे आहेत. सो नक्कीच खूप चांगली माहिती तुमच्याकडनं आम्हाला मिळाली.
अगरबत्ती.
ही माहिती आपल्या व्हिडिओद्वारे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल आणि जास्तीत जास्त लोक तुम्हाला संपर्क करतील अशी आपण आशा बाळगूया. तुम्हाला आणि तुमच्या व्यवसायाला Malvani life परिवाराकडनं खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, एका मराठी कोकणातील व्यावसायिकाला तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मी केलेलं आहे. आता त्यांचा व्यवसाय मोठा करण्याचं काम हे तुमचं आहे. ही जी माहिती आहे ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावी तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. नक्कीच यांच्या दुकानाला तुम्ही भेट देऊ शकता. अगदी गोवा, मुंबई गोवा हायवेला लागूनच हे शॉप आहे. किंवा तुम्हाला जर यांचे प्रोडक्ट खरेदी करायचे असेल तर नक्कीच तुम्ही यांच्याशी संपर्क करून घरपोच हे प्रोडक्ट तुम्ही बाय कुरिअर, बाय पोस्ट मागू शकता. मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.